आमदार राजेश पाडवी यांच्या प्रश्नांमुळे बोगस आदिवासी प्रमाणपत्र प्रकरण उघड, संगीता चव्हाण निलंबित. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तळोदा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत उचललेला मुद्दा मोठ्या कारवाईस कारणीभूत ठरला आहे. बोगस आदिवासी प्रमाणपत्र वाटपाच्या गंभीर प्रकरणावर विधानसभेत आवाज उठवत आमदार पाडवी यांनी प्रशासनातील गोंधळ आणि गैरकारभार उघड केला. या प्रश्नावर तात्काळ प्रतिसाद देताना राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय अशोक उईके यांनी तात्काळ हालचाल करत संबंधित अधिकारी संगीता चव्हाण यांना निलंबित करण्याचे आदेश दिले. या निर्णयामुळे संपूर्ण विभागात खळबळ उडाली असून या प्रकरणात आणखी दोषींवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बोगस आदिवासी प्रमाणपत्र प्रकरणामुळे अनेक पात्र विद्यार्थ्यांचे व हितधारकांचे नुकसान झाले असल्याने या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहण्याची गरज होती. आमदार राजेश पाडवी यांच्या ठोस पाठपुराव्यामुळे हा विषय विधानसभेपर्यंत पोहोचला व तात्काळ कारवाईचा मार्ग मोकळा झाला. या कारवाईमुळे राजकारणात व प्रशासनात एक स्पष्ट संदेश गेला असून आदिवासी हक्कांशी छेडछाड करणाऱ्यांना माफ केले जाणार नाही. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
वितरित केल्याप्रमाणे
संभाजीनगर येथे लक्ष्मण तुकाराम कल्ले यांनी अवैध अनुसूचित जमातीमधील मन्नेर वारलू जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करून 28 वर्ष नोकरी करीत आहे.
पुढची कोणती आहे?
त्यांच्या परिवारातील सर्व कुटुंबाला 28 लोकांना त्यांना त्या ठिकाणी हे प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे.
नंतर नंतर 14 नंतर संपले का?
ह्याच्यामध्ये माननीय न्यायालयात देखील खटला चालला.
कोणते राहिला?
माननीय न्यायालयाने त्याच्यामध्ये ठपका ठेवून हे त्या ठिकाणी तात्कालीन सह आयुक्त संगीता चव्हाण यांना दंड ठोठावण्याबाबत सांगितलं.
विचारा कोणतं मांडते का मग? मी पुकारून टाकतो बाकीच्या.
याबद्दल रेकॉर्डवरती चौकशी समितीच्या रेकॉर्डवरती त्यांची मूळ जात मराठा जात असल्याचे कागदपत्रांमध्ये नमूद असताना ह्यांनी ती नोटीस रद्द करून त्यांना पुन्हा ते कंटिन्यू केलं म्हणून माननीय न्यायालयाने यांना ते दंड ठोठावण्याबाबत आदेश केलेले आहे. त्याबद्दल अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई नाही. माझी तात्काळ मागणी आहे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे, त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करावा आणि इतर त्यांनी जात प्रमाणपत्र वैध अदा केलेले ते देखील त्याची देखील सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, तात्काळ त्यांना निलंबित करावं.
चला,
मंत्री महोदय तात्काळ निलंबित करतील का आणि गुन्हा दाखल करतील का?
बोला बोला बोला, थोडक्यात मांडा.
सन्माननीय राजेशजी पाडवी आणि रामदासजी बसराम यांनी अनुसूचित जमाती पडताळणी समिती औरंगाबाद येथे कार्यरत असलेल्या जॉईंट डायरेक्टर सौ संगीता चव्हाणबद्दल सभागृहातल्या सर्व आदिवासी आमदारांच्या भावना आणि 1 कोटी 35 लाख आदिवासी समाज जो या अवैध प्रमाणपत्र, अवैध जातीचं वैधता प्रमाणपत्राच्या बाबत महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये असलेली निराशा हा भाग घेता आणि सभागृहाच्या सर्व सन्माननीय सदस्याच्या भावना लक्षात घेता सौ संगीता चव्हाण यांना निलंबित करण्यात येत आहे.
उत्तर घ्या हो, उत्तर घ्या. कोणती घ्यायची? कोणती घ्यायची? नंतर नंतर बघा ना, कोणातरी मांडायला लावतो. वा,
आणि संपूर्ण जिल्ह्याचाच हा प्रश्न सोडवता कसा येईल आपल्याला, लवकरात लवकर लाभार्थ्यांना त्याचा लाभ कसा चांगला लवकर देता येईल, काही ठिकाणी पैशाची मागणी होते ते कसं बंद करता येईल, ह्या दृष्टीने ही आज एकत्रितपणे या ठिकाणी बैठक झाली. आदरणीय भैयासाहेब आणि आमच्या दादा उपस्थित झाले.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.